नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी माल सटाण्याचा प्रतिनिधी. तर अ, मी आज तळसाली गावात आलेलो आहे. आपल्यासोबत अ, ज- शेतकरी जे आहेत, तर आपण शेतकरीकडनं शेतकरींनी आपलं पावसाळी कांद्यांना आपलं वृंदावनचे खते वापरलेले आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांना काय काय रिझल्ट भेटला आपले खते वापरून. तर अ, पहिले त्यांचं आपण परिचय घेऊन घेऊ. नमस्कार दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर आणि गाव गावाचं नाव.
नमस्कार. हिरामन बाप्पू चव्हाण, तळसाली. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्केचाळीस एक्केचाळीस त्रेपन्न.
बरं, तुम्ही या वर्षी आपलं वृंदावनचे खते वापरले तुम्ही तुमच्या पावसाळी कांद्यांना, तर तुम्हाला काय रिझल्ट वगैरे कस काय भेटला?
एकच नंबर रिझल्ट आहे त्याला.
बरं.
साईज साईज पण माल आहे.
हां.
एकच नंबर माल आहे.
बरं बरं. तर अ, तुम्ही जेव्हा खाद्य टाकले तेव्हा खाद्य टाकल्यावर तुम्हाला तुम्ही शेणखत वगैरे काही इतर कोणतं रासायनिक खाद्य वापरलं का?
नाही नाही नाही, शेणखत वगैरे काहीच नाही.
हं.
युरिया वापरलेला नाही, काहीच नाही. फक्त आपलं खाद्य दिले ते खाद्यच वापरलेले.
बरं, युरिया पण वापरला नाही, फक्त आपलं वृंदावनचेच खते वापरले तुम्ही.
युरिया नाही, काहीच नाही. बस बस बस, दुसरं कोणतंच नाही.
तर तुम्हाला मग मूळ वाढसाठी, साईजसाठी, काळोखीसाठी काय काय फायदा झाला तुम्ही सांगता का शेतकऱ्यांना?
पात जमली, मुळवा चा चांगला चाल करला, त्याच्यामुळे काळोखी आज बी पात निळीगार आहे.
हो. बरं बरं.
तुम्ही पाहिली ना, पात निळीगार आहे, त्याच्यामुळे साईज बी चांगली जमली.
हो. हं. हं, हं. तर मग अ, तुम्ही जे आपले वृंदावनचे खतं वापरले तर तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे, फक्त भाव नाही त्याला.
बरं बरं. आणि
शेणखत वापरलेलं नाही, सडक्या कांदा निघाला नाही, काहीच नाही.
हा का, एक पण कांदा सडक्या निघाला नाही तुम्ही.
सडक्या एक बी नाही.
या वर्षी बऱ्याच लोकांचे सडले कांदे.
सड्याला भरपूर कांदे निघाले.
बरं बरं.
आता यावर्षी का आपला कांदा निघालाच नाही सडक्या काही.
बरं, मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करा?
व खाद्य खाद्य चांगलं आहे बुवा, वापरा.
बरं बरं. तेव्हा मी तुमच्याकडे आलो होतो, तुम्हाला वृंदावनच्या खतांची माहिती दिली, तर तुम्हाला माझ्यावर विश्वास बसत नव्हता.
रासायनिक
मग तुम्हाला मी सांगितलं का तुम्ही माझ्या गॅरंटीवर वापरा बिंदास बुवा, तर तुम्हाला आता कसं वाटतंय, समाधानी आहात का तुम्ही?
नाही नाही, वापरा वापरा. समाधानी आहे, फक्त भावच नाही त्याला.
बरं बरं बरं. एक मिनटं दाखवा शेतकऱ्यांना कांदे.
भाव राहिला सर. हे बा, हे कांदे एक नंबर साईज आहे.
बरं बरं. चालेल मग दादा, धन्यवाद मग.
धन्यवाद, नमस्कार.